नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पावसाचा जोर काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. पुढील 3 ते 4 दिवस राज्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. आज 1 डिसेंबरला राज्यात कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रांनो, आज आहे 1 डिसेंबर 2024. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी ठिकाणचा विचार केला तर आपण मराठवाड्यात पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय व नंतर भाग बदलत हलक्या स्वरूपाचा आज देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी पाहू शकता माजलगाव, देवराई, बीड या भागांमध्ये काही प्रमाणामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. तसंच जर आपण या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण विदर्भामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पूर्ण हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. दुपारनंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये हवामान दुपारनंतर काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी दुपारनंतर हवामान हे पूर्णपणे ढगाळ पाहायला मिळते. कोकणपट्टीमध्ये देखील हवामान ढगाळच पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ठिकाणी या ठिकाणी काही भागांमध्ये हवामान हे कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर मित्रांनो, आज मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. परंतु पुढील 3 ते 4 दिवसात भाग बदलत हलक्या व मध्यम स्वरूपाचा व काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, पण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.